नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात स्टार न्यूज पूरग्रस्तांची क्रूर चेष्टा करणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवाराला जागा दाखवा संग्राम देशमुख यांचे आवाहन ब्रह्मनाळ येथे प्रचंड जल्लोषात पदयात्रा महापुरामध्ये माणसं मरत असताना पूरग्रस्तांची चेष्टा करणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवाराला त्याची जागा दाखवून द्या आम्ही तुमच्या सर्व समस्या सोडवू असे आश्वासन पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांनी दिले पलूस तालुक्यातील ब्रम्हनाळ येथे प्रचार दौऱ्यात ते बोलत होते फटाक्यांच्या आतिशबाजीत जोरदार घोषणाबाजी करत संग्राम देशमुख यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आले हलगी घुमण्याचा कडकडाट फटाक्यांची आतिषबाजी आणि जोरदार घोषणाबाजी अशी जल्लोषपूर्ण पदयात्रा संपूर्ण गावातून काढण्यात आले ठिकठिकाणी थीक सुहासिनी औक्षण करून शुभेच्छा दिल्यात ज्येष्ठांनी आशीर्वाद दिलेत यावेळी परिवर्तन घडवण्यासाठी तरुणांनी हिरहिरीने पदयात्रेत सहभाग घेतला होता नागरिकांनी काँग्रेसच्या उमेदवारांनी कशा पद्धतीने पूरग्रस्तांची चेष्टा केली त्याचा पाळा वाचलाय संग्राम देशमुख पुढे म्हणाले ज्यावेळी ब्रह्मनाळकर पुरात अडकले होते तेव्हा काँग्रेसचे उमेदवार पुराचा आनंद लुटत होते ते आम्हाला विचारतात आम्ही कुठे होतो आम्ही पूरग्रस्तांची मदत करत होतो ते लोकांना माहिती आहे तुम्ही पोस्टरबाजी करत फिरत होता लोकांसाठी तुम्हाला काम करता आलं नाही तुम्हाला मत मागायचा अधिकार नाही न्याय मिळावा म्हणून गावकऱ्यांनी आंदोलन केले तुम्ही त्यांची चेष्टा केली लोकांनी तुम्हाला गावबंदी करण्याचा प्रयत्न केला पूरग्रस्तांची क्रूर चेष्टा करणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवाराला उद्याच्या वीस तारखेला जागा दाखवून देण्याची वेळ आले येणाऱ्या पाच वर्षात तुमची सर्व कामे पूर्ण केली जातील याची मी खात्री देतोय अशोक अण्णा महेश गावडे हेमंत जगदाळे अनिल लोटे राजगुंडा पाटील सचिन पाटील विश्वजित पाटील ओंकार गावडे तेजस जगदाळे शेखर चौगले यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभागी झाले होते काही दिवसापूर्वी या ठिकाणी सभा झाली हो या सभेमध्ये काही नेतृत्व काँग्रेसवाले या ठिकाणी म्हणत होते पुराच्या वेळी कोण कुठं होत ते कुठं होते याचा अर्थ खऱ्या विचारण्याची आवश्यकता आहे या गावातल्या सर्वसामान्य व्यक्तीला सरकारनं दिलेली तुम्ही तुमच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये तुमचं सरकार असताना आम्हाला देता आलं नाही तुम्हाला त्या ठिकाणी काम करता आलं नाही आज तुम्हाला मत मागायचं या ठिकाणी अधिकार नाही असं माझं स्पष्ट करत आहे या या कार्यकर्त्यांनी गावातल्या ग्रामस्थांनी प्रामाणिकपणे न्याय मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन केलं गावबंदी करण्याचा प्रयत्न केला त्यांची या ठिकाणी चष्टा कोण करत असेल तर त्याची उद्या वीस तारखेला जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेली मदत आहे हे जे कोण सांगतात हे रुपयाची सुद्धा मदत आपण आपल्याला ना केलेली नाही माझा त्याला सवाल आहे या ब्रह्मनाळ गावामध्ये कायमच पूर येणार नाही याचा तुम्ही काय बंदोबस्त केला का या ब्रह्मणाळ गावाच्या लोकांचं नुकसान झालं याच्याप्रती तुम्ही काय भूमिका घेतली का ते पोस्टरबाजी करणं मी म्हणून दाखवणं सदैव मी तुमच्या सोबत अशा गोलगाणा मारणाऱ्यांना खऱ्या आता जागेवर बसवण्याची वेळ आलेली विधानसभा मुख्यमंत्री होण्यासाठी लढवत नाही मी उद्याची विधानसभा तुमचा लोकप्रतिनिधी तुमचा आमदार राज्य सरकार तुमच्या दारात आणण्यासाठी लढवतोय मी तुम्हाला या ठिकाणी